Ramakrishna Hari मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. अर्जंट ऑर्डरमध्ये बघा, ते जे ग्रीन कलरचं ब्लाऊज दिसतंय ना तुम्हाला, त्याला हां दाखवते मी तुम्हाला ते ब्लाऊज. माझे एक कस्टमरचं ब्लाऊज आहे. याला मी खूप सुंदर असे sleeve design बनवलेली आहे. कट वर्कमध्ये बॉटम आहे, तसंच विथ पफ आहे. खूप सुंदर असा पफ आपण या स्लीवला घेतलेला आहे आहे बघा, एकदम सुंदर असा.
आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत एकदम न्यू स्टाईलमध्ये sleeve design. तर ही sleeve design आपली जी आहे ती खूप सुंदर अशी असणार आहे. याला आपण बॉटमला कटवर्क घेणार आहेत आणि पफ स्लीव बनवणार आहेत. ठीक आहे, तर puff sleeve with cutwork आपली ही स्लीव असणार आहे. यासाठी मी बाहीची उंची प्लस एक इंच तसंच बाही घडी आणि चारच्या उतार देत आपण इथं बाहीचा डायग्राम तयार केला. खाली दंडघेरच्या निम्मे प्लस दोन इंच घ्यायचा आहे आणि नॉर्मल आपली स्लीव असते ना एल्बो स्लीव, त्याप्रमाणे मी इथं मार्किंग केलेले आहे. आता इथं आपल्याला बघा खालून आपल्याला अडीच इंचावर पॉईंट लावायचा आहे. असा अडीचवर पॉईंट लावत एक सरळ लाईन मार्किंग करायची. तुम्हाला ज्या आपण उंचीची बाही बनवायची आहे त्या उंचीची मार्किंग तुम्ही करून घ्या आणि खालून अडीच इंचावर पॉईंट लावत आपल्याला हा जो खालचा बॉटम आहे तो वेगळा करायचा आहे. ठीक आहे, आता आपण इथं दंडघेराच्या निम्मेचा जो पॉईंट आहे तो डार्क केला. हवं तर त्याला अजून कट लावून घ्या जसा मी लावून घेतलेला आहे आणि त्याला ओपन करत आपण त्यावरती दीड दीड इंचावर पॉईंट लावणार आहेत. कट वर्कसाठी आपल्याला काय करायचं आहे, दीड दीड इंचावरती पॉईंट लावून घ्यायचे आहेत. तर आपण कॅनव्हेसचा वापर करणार आहेत. कटवर्कचा जो बॉटम आपण रेडी करू ना त्यासाठी आपण कॅनव्हेस वापरमध्ये घेऊ. पण कटवर्कची पाकळी आपल्याला परफेक्ट जमायला हवी यासाठी बघा मी हा एक चौकोन घेतलेला आहे पेपरचा, त्याला फोल्ड केला आणि इथं पाऊण पाऊण इंचावर मी डॉट लावलेले आहेत. सेंटरपासून बरोबर पाऊण पाऊण इंचावर डॉट लावले की जेणेकरून मला एक सर्कल असा मिळणार आहे. तुम्ही हवं तर या जागेवरती आपले छोटीशी डब्बी वगैरे असेल तुमच्याकडे त्याच्यात देखील वापर करू शकता गोलाकार करण्यासाठी. तुम्हाला असं गोलाकार पेपर कट करायचा आहे आणि त्याच्या आपल्याला असं अर्ध्याहून थोडं जास्तीचा भाग राहील आपल्याकडे असं कट करून घ्यायचा. आता आपण कॅनव्हास घेतलेला आहे, त्यावरती आपण फक्त दंडघेरच्या निम्मेचे जे पॉईंट होते तिथपर्यंतच मार्किंग केली आणि थोडा आपला आजूबाजूला एक एक इंच कॅनव्हास एक्स्ट्रा घेतलेला आहे.
सरळ बाजू आहे ना कॅनव्हासची, त्यावरती आपल्याला हा जो कटवर्क आहे आपण केलेला तो असा व्यवस्थित असा उमटवून घ्यायचा आहे पेनाच्या किंवा स्केच पेनच्या मदतीने. सारख्या मापाचे आपण कटवर्क डिझाईन कशा पद्धतीने करू शकतो तर त्यासाठी आपल्याला पॅटर्न काढणं खूप गरजेचं आहे. म्हणून पॅटर्न आधी तयार करून ठेवा आणि मग अशी कटवर्क बनवा. आता मार्क केल्याप्रमाणे आपण काय करतोय, इथं कटिंग करून घेणार. मार्जिनवाला पार्ट सरळ असू द्यायचा आहे. आता आपल्याला ह्या बॉटमवरती कॅनव्हास पेपर जो आहे तो असा चिपकवून घ्यायचा आहे. प्रेसच्या मदतीने हे चिपकून जात असतं. आता आपण जो मेन कापड आहे ब्लाऊजचा तो घेतलेला आहे. संपूर्ण ब्लाऊज कटिंग झाल्यानंतर जेवढा कापड शिल्लक राहिला त्यामध्ये आपण ही फॅन्सी स्लीव अशी बनवतोय. आता ही बघा वरची जी बाही आपली बाकी होती त्याला आपण काय केलेलं आहे, एक्स्ट्रा अडीच इंच घेतलेला आहे आणि उंचीला एक्स्ट्रा दोन इंच घेतलेला आहे. बघा वर दोन इंच आणि घडीमध्ये अडीच इंच एक्स्ट्रा कापड आलेला आहे, तेवढा मी इथं घेतलेला आहे पफ स्लीवसाठी. थोडं वेगळ्या टाईपचा आपला हा पफ असणार आहे. ओके, आता आपण खालचा जो बॉटम आहे तो राहिलेल्या कापडमध्ये कट करणार. खूप सुंदर असं हे जे ब्लाऊज आहे कस्टमरचे ते मी तयार करून दिलेलं आहे. आता आपण इथं काय करणार आहेत, हा जो काही बॉटम आहे ना तो घेणार आणि त्याला आपण इथं मेन कापडवरती असं स्टिच करणार आहेत. सीध्या कापडवर मी हा जो काही बॉटम आहे तो असा ठेवून घेतलेला आहे आणि हळूहळू आता आपल्याला कटवर्कवरती टिप टाकायची आहे. तर कटवर्क जेवढा एकदम छान आपण कट केलेला आहे तेवढ्या छान पद्धतीने तुम्हाला टिप देखील टाकता यायला हवी. यासाठी तुम्ही हळूहळू प्रॅक्टिस करा, नक्कीच जमेल. बरोबर पॉईंट घ्यायचा आहे. आता आपला कटवर्कचा एक्स्ट्रा पार्ट कट केला आणि जिथं आपले पॉईंट होते तिथं आपण कट लावून घेतोय. कट लावल्यानंतर संपूर्ण आपल्याला कटवर्क असा फोल्ड करायचा आहे. त्यानंतर त्यावरती आपण प्रेस फिरवू शकतो किंवा दाबटीप असं देऊ शकतो. जसं की मी इथं दाबटीप असं देऊन घेते. दोन्ही बाजूचा जो काही बॉटम आहे तो आपल्याला सेम तयार करायचा आहे. ओके, अशा पद्धतीने आता आपण संपूर्ण बॉटमला कॅनव्हास लावून सेट करून घेतलेला आहे. तर आता ही जी स्लीव आहे ती आपण घेतलेली आहे. आता ही सीधी बाजू आहे त्यावरती आपण अस्तर असं ठेवून घेणार. तर याच्या सेंटरला कट लावायचा आहे आपल्याला आणि अस्तरच्या बाहीच्या देखील आपल्याला सेंटर लक्षात घ्यायचं आहे.
तर इथं बघा मी सुरुवात कशी केली, खालच्या बाजूने केलेली आहे. अस्तरचा जो सेंटर आहे तिथं पॉईंट लावला आणि याला जो कट लावला होता तो कट तिथं मध्ये घेतलेला आहे. त्यानंतर मी आता तिथून सुरुवात केली प्लेट्स घ्यायला. किती प्लेट तयार होत आहेत तशा मी इथं घेतलेल्या आहेत. आता दुसऱ्या बाजूने देखील जेवढा काही कापड एक्स्ट्रा उरतोय तेवढ्याच प्लेट मी फक्त मध्ये घेतलेल्या आहेत. बघू शकता मोजून फक्त दोन इंचाच्या अंतरात आपल्या सर्व प्लेट्स ज्या आहेत त्या आपण घेतल्या. आता वरचा जो एक्स्ट्राचा आपण कापड घेतलेला आहे त्याचा आपण इथं कसा वापर करू ते दाखवते. आजूबाजूने टीप टाकून घेतली, वर सेंटरला कट लावून घेतलेला आहे. आता ज्या प्लेट्स आपण खाली घेतल्या त्याच प्लेट आपल्याला कंटिन्यू वरती देखील घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. आता आपण हा जो काही पफ तयार झाला तो आपण आपल्या कॉटनच्या स्लीववरती असा अटॅच करून घेणार. बघा एकदम परफेक्ट असा पफ आपण इथं दिलेला आहे. म्हणजे नॉर्मल पफ आपला हा तयार झालेला आहे. अगदी जास्त फुगीर नको. बरेचसे कस्टमर येतात आणि आपल्याकडे नवीन नवीन पफ डिझाईनची स्लीव आपल्याला शिवायला सांगतात. कोणाला जास्त पफ हवा असतो, कोणाला अजिबात कमी. मग त्यावेळेस आपण अशा पद्धतीने कटिंग करून sleeve design बनवू शकतो. तर बघू शकता कसा पफ तयार झालेला आहे. आणि त्यावरती आता खाली बॉटमसाठी आपण हे जे कटवर्कचा बॉटम तयार करून घेतलेला आहे तो असा लावून घेणार आहेत. आता इथे यावरती आपल्याला टिप द्यायची आहे. दाब टिप देत आपली ही जी sleeve design आहे ती फायनली तयार झालेली आहे. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला खूप सुंदर अशी sleeve design दाखवलेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडं जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा. रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.